नमस्कार मंडळी, सध्या उबाठा सेनेचे संपूर्ण लक्ष हे राज्यातलं विरोधी पक्ष नेतेपद मिळवणं याकडे लागलेलं आहे आणि त्यासाठी उबाठा सेना प्रयत्न देखील करते. त्यांनी विधिमंडळ सचिवालयाला आतापर्यंत अनेक पत्र पाठवलेली आहेत आणि आम्हालाच हे विरोधी पक्ष नेतेपद कसं मिळू शकतं याचे दाखलेही दिलेले आहेत. विरोधी पक्ष नेतेपदासाठी उबाठाने भास्कर जाधव यांची निवडही केलेली आहे, पण उबाठा सेनेला हे विरोधी पक्ष नेतेपद मिळणं तितकंसं सोपं नाहीये, कारण महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन पक्ष आहेत आणि त्यांचीही संमती यासाठी लागणार आहे. अद्याप काँग्रेस असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असो यांनी राज्यातल्या विरोधी पक्ष नेतेपदासाठी आपली भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. त्यांनी असं कुठेही म्हटलेलं नाहीये की उबाठा सेनेला विरोधी पक्ष नेतेपद दिलं गेलं तर आमचा कोणताही आक्षेप नसेल. थोडक्यात काय, तर विरोधी पक्ष नेतेपदासाठी उबाठा सेना जेवढी आग्रही आहे तेवढेच इतर पक्ष महाविकास आघाडीतले म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष हे मात्र उदासीन आहेत. अर्थात याचा अर्थ असा निघतो का की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना विरोधी पक्षनेतेपद हे उबाठा सेनेकडे जाऊ नये असं वाटतं? तर तशी शक्यता ही नाकारता येत नाही, कारण राज्यातलं विरोधी पक्षनेतेपद हे सगळ्यात मोठं पद मानलं जातं, त्याला कॅबिनेटचा दर्जा असतो. इतकंच नाही मित्रांनो, तर विधिमंडळात विरोधी पक्ष नेत्याचा मान फार मोठा असतो. असं म्हणतात की मुख्यमंत्र्यांच्या दर्जेचं हे पद असतं आणि त्यामुळे उबाठा सेना त्याकडे लक्ष ठेवू नये, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची ही आंतरिक इच्छा आहे कुठेतरी आपल्याला त्या पदाचा लाभही मिळावा. त्यातच आता काँग्रेसने लोकलेखा समितीचं अध्यक्षपद आपल्याला मिळावं अशी मागणी केलेली आहे आणि काँग्रेसचं सगळं लक्ष हे लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदाकडे आहे. ते पद आपल्यालाच मिळावं असं काँग्रेसला वाटतंय आणि त्यासाठी काँग्रेस प्रयत्नशील आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेतेपदासाठी काँग्रेसचा दावा नाहीये असं म्हणता येणार नाही, कारण काँग्रेसला विरोधी पक्षनेतेपदाचा बळी देऊन लोकलेखा समितीचं अध्यक्षपद मिळवण्यात काहीही गैर वाटणार नाही.
तर अशा रांगड्यामध्ये सध्या उबाठा सेना ही फसलेली आहे आणि त्यांना नेमकं हेच कळत नाहीये की हे पद आपल्याला कधी मिळेल. राज्यात विरोधी पक्ष नेतेपद मिळवण्यासाठी 10% तरी आमदार लागतात, म्हणजेच 28 आमदार लागतात आणि तसे आमदार सध्या उबाठा सेनेकडे नाही आहेत. त्यांच्याकडे केवळ 20च आमदार आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडेही तेवढे आमदार नाही आहेत. पण उबाठा सेनेने विधिमंडळ सचिवालयाला पत्र लिहिलेलं आहे आणि त्यात त्यांनी म्हटलेलं आहे की अशी कुठली अट आहे का की एवढीच संख्या पाहिजे. त्यावर सचिवालयाने त्यांना कळवलंय की नाही, अशी कुठलीही अट नाहीये. इतकंच नाही मित्रांनो, तर उबाठा सेनेने सचिवालयाला कळवलंय की दिल्लीमध्ये की भाजपचे 3 आमदार असतानाही त्यांना विरोधी पक्ष नेतेपद देण्यात आलं, अर्थात आपने ते दिलं. म्हणजेच शेवटी सत्ताधारी पक्षावर हे अवलंबून आहे की विरोधी पक्ष द्यायचा की नाही द्यायचा. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की आम्हाला विरोधी पक्ष नेतेपद द्यायला काहीही प्रॉब्लेम नाहीये. पण मित्रांनो, खरी अडचण ही भास्कर जाधव यांच्याबद्दल आहे. भास्कर जाधव यांच्या नावाला भाजपचा विरोध आहे, कारण ज्या वेळेस भास्कर जाधव मागच्या वेळेला तालिका अध्यक्ष होते तेव्हा त्यांनी भाजपच्या 12 आमदारांना निलंबित केलं होतं आणि त्यामुळे भाजपचा त्यांच्यावर राग आहे. आणि त्याही पेक्षा शिंदे यांच्या शिवसेनेचा देखील त्यांच्यावर राग आहे, कारण भास्कर जाधव यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टोकाची टीका केलेली आहे आणि त्यामुळे भास्कर जाधव यांच्या नावाला विरोध आहे आणि तो विरोध हा अप्रत्यक्षरित्या सत्ताधारी पक्ष दाखवून देत आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा यात असा आहे की उबाठा सेनेला विरोधी पक्ष नेतेपद द्यावं असं कोणतंही पत्र राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसने विधिमंडळा सचिवालयाला दिलेलं नाहीये. खरं म्हणजे हे 3 पक्ष आघाडीत आहेत आणि त्यामुळे इतर 2 पक्षांचा पाठिंबा त्यांना हवा असणार आहे आणि तसा पाठिंबा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने लिखित स्वरूपातही दिलेला नाहीये. आणि या सगळ्या कारणास्तव राज्यातलं विरोधी पक्ष नेतेपद हे सध्या अधांतरित आहे, ते कोणालाही अद्याप मिळाले नाहीये. नजीकच्या काळात मिळेल याची शक्यता फार कमी आहे. किमान या अधिवेशनात तरी विरोधी पक्षनेतेपद उबाठाला मिळणं कठीण होणार आहे आणि त्याचं कारण जरी सत्ताधारी पक्ष असला तरी तितकंच मोठं कारण हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा त्याला असणारा अप्रत्यक्ष विरोध हे देखील आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.